खेकडा सर दिसते माय म्या फोटो.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आज खेकडे पकडण्यासाठी. तर आज आपण ते बघू शकता आपला भाऊ खेकडे पकडणारा आणि ते बघू शकता. तर आपण आज खेकडे पकडण्यासाठीच आलेलो आहोत. तर आज आपल्याला हे देखा, आपले बॅटऱ्या तुम्हाला दिसत आहेत. हे बघा, हे आपले भाऊ, हे बघा इकडं. तर चला आपण आता खेकडे पकडून घेऊया. तर बघा मित्रांनो, आपले ग्लव्स घालण्याची हे चालू आहे, हातामध्ये खेकडा डसू नये म्हणून हाताला. तर हे बघा कसे आपले ग्लव्स घालतात. नवीन आपली हे गँग, त्याच्यासाठी जरा भीतात. तर चला आपण आता खेकडे पकडायला जाऊया. हे आपला ओढा, चला. तर बघू शकता आपल्याला मासोळी दिसलेली आहे स्टार्टिंगला. हे बघा
केवढी रे
फिश, हे बघा.
अविनाश तू यार इकडे पाहिला
तर मित्रांनो आपण बघूया, मासोळी पकडून बघूया आपण काय ते. हे बघा, नाही यार, गेली गेली गेली. तर खेकडा दिसलेला आहे आपल्याला, बघू शकता. हे बघा स्टार्टिंग बोवणी, हे पहा. तर बघू शकता आता आपण याला खेकड्याला पकडून घेऊया. चला पकडा.
पकडता कार्तिक, पकडा.
तर बघूया आपली ट्रेनिंग काम येते का नाही.
तात्या दमो रे तात्या
हे बघा,
एवढी माहिती
पकडला पकडला,
पकडला बघा तात्यानं.
हे तात्यानं पकडलेला आहे खेकडा.
डायरेक्ट हात टाकायचा तसा थांबला काय.
तर चला पुढे बघूया आपण आता खेकडा गोसतो का तर आपल्याला.
माझ्याकडली गँग मजबूत नाही का तात्या? माझ्याकडला खेकडा गेला तर मला तर कसं तरी वाटतं बरं.
इकडे दाबडं सचिन करदुडा कसा लागला एकदा पाहू दे.
तर पुढं आलो तर आपल्याला एक खेकडा गोसलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे पहा पळत आहे. हे काढून धरून घे. हे बघा, या पानाखाली लपलेला आहे. हे कोण पळत आहे बघा. हे तरी कोण पकडूया आपण त्याला.
भर कुठे?
खेकड्यानं गडूळ पाणी केले. तर आपला साप दिसलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा, तुम्हाला साप दाखवतो फक्त. हे बघा, हे बघा साप, काय म्हणसाल तुम्ही. हे बघा चाललाय चाललाय, तर गेलाय की साप गेलाय पुढे. चला खेकडे पाहू आता. तर हे बघू शकता आपल्या फायनल डबरी खोसला गोसलेला आहे, मोठा खेकडा आहे. इथून बघू शकता. तर घे पकडून, तर पकडलेला आहे. हे पहा आपले भाऊ, हे पहा खेकडा पकडलेला आहे. दाखव एकदा खेकडा. हे बघू शकता, हे बघा खेकडा, हे पहा मोठा आहे.
पडला वाटतं.
तर चला पुढं पाहूया डबल. हे खेकडा पकडणार आहे आपला भाऊ खेकडा. तर कसं आहे, तर आपल्याला खेकडे पकडण्यासाठी अशा पाण्यात हिंडावे लागते, अशा गव गवतात कोणत्या जनावर जनावराचं भेव राहते हे बघा. तर तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करत जा, आपण असेच व्हिडिओ घेऊन येऊ नवीन नवीन. हे बघू शकता, आम्ही तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे बघू शकता आपली. तर कसं आहे, तुम्ही फॉलो करून घेऊन जा, आपण असेच खेकड्याचे व्हिडिओ काढत जातो तुमच्यासाठी. हे बघा गवत हे हे. तर आपल्याला तिथे खेकडे सापडले नाहीत, तर आता आपल्याला पुढे जायचं खेकडे पकडण्यासाठी. तर बघू शकता आपली गँग हे. तर हे आपला रस्ता. तर चला पुढे जाऊया आपण. तर चला आपण आता वड्यात उतरूया. आता इकडे बघा कशी अडचण, हे बघा या वड्यात उतरलाय
मित्रांनो घालतो गाडी. ए थांबाय मोडी दहा पितीचा.
गँग.
पाच भाई पाचवी भी तबाही.
हे बघा, चला वड्याला पाहूया आता आपण. तर बघू शकता आपला भावाला खेकडा सापडलेला आहे बोलतोय.
हे बाय, अरे हो काय हो काय हो काय
कुठे? हे बघा का पलीकडून जा काढू.
अरे दिसतो ना तुला.
हो हे
अरे अरे
हे बघा,
बॅटरी तर दाब बराबर तिच्यावर.
हे हे बघा, टाक डायरेक्ट हात.
बरोबर. अयो यो यो
हे बघा इथं आलेलं आहे. टाक हात, जोरात हात टाक.
धर
मागेच अर्धी ते कुठे गेला? तिकडं अरे तिकडे
इकडं पळ,
गेला ते
बापापाशी.
अरे इकडे इकडे आलाय. हे बघू शकता मग आपला खेकडा पळून गेला होता. बॅटरी दाबू नको त्याच्या अंगाच्या, बॅटरी नको दाबू. हे बघा,
तू दाब ना.
तर आपण आता कॅच करून घ्या.
तर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही फॉलो करूनच टाका, सबस्क्राईब दाब तसंच राहू दे.
हे थांब थांब थांब.
गेला काय काय काय
तर आपला खेकडा घुसलेला आहे मित्रांनो, पाल्या पाडव्यात पाचव्यात. हे बघा, खेकड्याच्या अंगावर धरू नको फक्त, लय काढू बॅटरी. हे धर खेकड्याच्या अंगावर. हे बघा तुम्ही दिसू शकता कसा घोसलेला आहे.
चल बाबू
तर आपण याला पकडून घेतलेला आहे,
धरला काय रे?
धरला आपण खेकडा.
धरला काय?
तरी बघ आपण आपण खेकडा धरलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा पहिले स्टार्टिंगला धरलेला आहे. तर चला पुढे बघूया आपण सापडतो का आपल्याला. हे दाब ते वरचं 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 ते ते हे हे रे हे दाब
काय म्हणलं काय
धर ना. तर बघू शकता मित्रांनो, आपण खेकडा पकडलेला आहे. तर आपल्या खेकडे पकडता येत नाही तरी आपण हातमोचे घालून खेकडा पकडत आहोत. तर चला आपण टाकू आता याच्यात खेकडा.
मग गाडी कधी उतरली की रे?
तर बस बंद कर
केला ना
पोटाखाली
यो यो
तर आपल्याला बघ पाहिलेला खेकडा आहे आपण. हे बघा, ते गोट्याखाली गेलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. हे पहा. तर पकड तू डायरेक्ट हात टाक. हे बघा पकडलेला आहे,
अरे ह्या दगडा खाली आहे क्या?
बाप्पा मागे ताणले.
डायरेक्ट हातात जा डसत ना.
डसत नाही खेकडा, पण डायरेक्ट आपण हात टाकू.
हे गोटा उखला रे एकदम.
एक दोन गोटा काढा.
एका हात
हो, तीन तीन खेकडे एका गोट्याखाली आहे. तुम्हाला पाहू दाखवू दाखवतो मी तुम्हाला तीन तीन खेकडे.
गढूळ पान नका होऊ.
नारा नारा चालला
केवढा आहे ते तसे नाग्या जाणं लवकर तसं दाखव.
ते जात नाही. तीन तीन खेकडे ते बघा, ते पाहू शकता तुम्ही ही गँग.
यो यो यो
तर इकून एक आहे म्हणतात,
करता इकडून एक
हे बघा. हे
त्या दगडा खाली आहे की पुन्हा कारत्या
हे ती बॅटरी दाबू नको तिच्यावर सच्या.
ये बाबा
हे बघा,
मोठा लठ्या लागला. धर
पकड तू पकड. मोठा खेकडा आहे साजरा, तर पकडला आहे.
दगडा खाली आहे की नाऱ्या?
दचकायचं नाही, धर. गेलाच गेला, तसंच होऊ लागलं.
काम नाही.
हा ओकेच.
काम नाही.
नाग्या धरतू का डायरेक्ट होता या मोठ्या दगड.
त्या दगडा खाली पाहिजे, दगडा खाली मोठ्या
हे पहा, हे बघू शकता तुम्ही, खेकडा सापडलेला आहे आपल्याला. टाका डायरेक्ट.
हे धरते का?
हे पकडला.
काढून भरलेला आहे बघा मित्रांनो.
बघा मित्रांनो, लवकर टाका व्हिडिओ काढायच्या आधी गाव हिंडाय.
हा तर चला हे खेकडा घेऊन घे, तिच्यात टाकून दे. आपला आर्यन खेकडा सांभाळणारे माणसं.
बघा मित्रांनो, याच्यात
तर चला पुढं आपण बघूया. गोस्तो का आपल्याला आता काठेला कुठं गडूळ पण झाले आता इथे जास्त. तर बघू शकता आपल्याला खेकडा गोसलेला आहे, दगडाखाली लपलेला आहे. हे नाग्या दिसत असतील तुम्हाला याच्या, ह्या नाग्या, हे बघू शकता नाग्या तुम्ही खेकड्याच्या. तर घे पकडून, आता आपण पकडूया खेकड्या सगळा.
तुला आता
मोटर दिसायली म्हणून म्हणाले
आता
हा ते
वड्यात मोटर नसते का मग? गाडी असते वड
गडूळ पान झाले त्याच्यामुळं जरा व्हिडिओ जरा क्वालिटी येत नाही.
गेला असेल ना काही तशीच टाकेल.
बुवा
तर घ्या काढून आपला खेकडा आता.
गेला ते खेकडा नाही धरू शकत तुम्ही.
प्लास्टिक प्लास्टिक
अविनाश
मोठा आहे का जास्त
तुम्ही नाही धरू शकत.
खेकडा? मोठा आहे म्हणून जरा काढण्यासाठी जरा हे होते, डसाचा भेव राहते पुन्हा खेकडा.
काय म्हणता पाय घे पुढं
काढून घे पुढून खेकडा.
खेकडा नव्हता तो.
हे बघू शकता साजरा मोठा खेकडा घोसलेला आहे आपल्याला.
धोंडे अण्णा घे रे. तो तो तो
हे बघा
गेला घ्या
हया हया नागे सोडेल त्या.
हे हे बघा धर.
मोठा आहे. हया तर ना धरला तसा.
तर खेकड्याने नाग्या सोडल त्या, त्याच्यामुळे जरा नाग्या तोडल्या खेकड्यानं.
धर रे, अरे
तर चला आपण आता डबल एकदा पुढे बघू ते भाई. तर मित्रांनो सगळ्यात मोठा खेकडा घोसलेला आहे आपल्या, तुम्हाला दाखवतो. आणि याला वर जायच्या भावाला आपल्या. हे पहा चाललाय, हे बघा हे गोटे आडे दोन्ही कोण आणि हातासाठी जाऊ देऊ नको चौकून. हे बघा, हा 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 तसंच ठेव. हे पकडला, गडरूपण झाले. जास्त जुना खेकडा दिसायला तो जरा. हे बघा जास्त जुना आहे खेकडा. कशी हे खेकड्याचे बघू शकता तुम्ही. तर थांबा आता आपण असंच पुढे बघूया. तर चला आता एकदा इकडून बघूया. हे बघा आपला खेकडा दिसलेला आहे डबल एक, हे टाकलेले आहेत. हे बघा पकडला आपण फायनली खेकडा.
पकडलेला आहे मित्रांनो फायनली. याच्यात बघा,
हे बघा खेकडे किती झालेले आहेत ते. तर चला आपण पुढे जाऊया डबल.
तर आपण
तर मोठा खेकडा सापडलेला आपल्या भावाला, बघू शकता. कुठे कुठे
येऊ काय दाखवू काय एकदा तुला?
दाखव.
हे पाय आता पाया
हा
डंपर घे.
पाय लागा
हा रुको रुको, पाहिला पाहिला, हलवू नका पाणी.
पाणी हलू राहिला तू.
ए नारे तू ये देखो.
सचिन भाऊ इकडे रे.
आ एक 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 सेल्फी तो बनती है इस बंदे के साथ. क्या खेकड़ा निकाला है देखो. अंगावर नको बॅटरी दाबू सगळीच. हे बघा. तर चला टाकून देऊया आपण आता झोऱ्यात.
तर टाका.
पाहू एकदा केवढा आहे.
सगळा वल्ला झाला वल्ला.
काय काहीच कळे नको.
तर चला पुढे बघूया आपण, दिसतो का डबल एखादा.
चांगलं गडू घालणार रे पाणी.
साईज मीडियम जंतू फक्त.
हे बघा खेकडा घोसलेला आहे आपल्यात, डायरेक्ट हटक जाय.
शुद्ध तर होऊ दे, शुद्ध शुद्ध नसलं गेला तर काय करतो?
पाणी हे बघा पाणी गडू झालेले. हे पकडला, हे पकडलेला आहे खेकडा. तर काढवरी हे दाखव मोबाईल मध्ये बघा. तर चला आपली गँग दाखवतो तुम्हाला मागली. चला बे झटकन पुढे जायचं आहे. तर चला पुढे बघूया.
काय घालू दादा तू बॅटरी दे मग आता तू हाताने घालशील.
हे बघा खेकडा,
हे बसत आहे याच्या हे खेकड्याच्या
या गोट्याखाली खेकडा गेलेला आहे मित्रांनो, आपण बघू शकता. आता
तो पाय इथं मारे खेकडा हो.
मग
इथला का एकदा पाय हे या.
मला दाखव,
मोहरचा गोटा एकदा उचलून फेकून.
गोटा उचल, गोटा उचल.
वरीच उचलून ठेवलं गे.
हे बघा दिसला, हे हे खेकडा बघा तुम्ही,
दिसे ना व्हिडिओ, दिसे ना मला.
घातला दगडा खाली
शट्ट शट्ट नाही घातलं माझ्या दगडाखाली तो इकडं आणणार होत्या मी. हा, धा- थांब थांबा हो विचारली हा.
हे हे बघा, हे इथं पडायला, इथं पडायला आहे खेकडा.
हे दगड आता तिकडं काळू उचलून फेकतो.
हे पकडला,
हा मोठा खेकडा.
नारळ आला व्हिडिओ काढायला भोसडीचा.
हे पकडला पकडला मोठा खेकडा.
इकडले पुढचं पाहिलं बी नाही आम्ही, लगे आला.
आजच्या व्हिडिओ कार्तिक भाऊ पडलेले आहेत.
हे कार्तिक भाऊ आपले पडले. आणि भाऊ आपल्याला याला खेकडाच अजून काय नीट काढता नाही येईना.
शट्ट
गेला.
शट्टाकडे होत ना त्या खेकड्यामुळे.
गेला काय?
हे भाऊ आपले आर्यन भाऊ टाकले.
कस काय जाईल?
तर चला आपण पुढे बघूया आता डबल.
माहिती
तर तुला पुढं
येऊ
दिसला का?
हो इथे एक सापडलेला आहे.
कुठे रे?
तो का कुठे रे?
ह्यो काय ह्यो काय?
मित्रांनो आपले खेकडे धरणं झाले तर आपण जातो आहोत आपण आपण घराकडे आपल्या. तर बघू शकता आपली गँग, हे बघा. तर चला आपण आता घराला जाऊया, खेकडे बघूया किती धरले किती नाही आपण आता. तर तर आपल्या असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण असेच व्हिडिओ घेऊन येत जातो. तर चला धन्यवाद.
घातला का मित्रांनो.
मित्रांनो बघू शकता आपण किती खेकडे आणलेले तुम्हाला दाखवतो आता. हे बघू शकता मित्रांनो, हे बघा इतके खेकडे आणलेले आहे आपण.